अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्रिपुरारी पौर्णिमेबद्दल जाणून घेणार आहोत. उद्याची तिथी त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच कार्तिक पौर्णिमा अतिशय महत्त्वाची असणार आहे. आता पौर्णिमा म्हटलं तर लक्ष्मी मातेची तिथीसुद्धा येते आणि उद्या कार्तिकेय स्वामींचं दर्शन घेण्याचा योग पण जुळून येत आहे, जे आपल्याला वर्षभर घेता येत नाही. महिलांना तर फक्त याच दिवशी म्हणजे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन जे आहे ते घेता येतं. त्यामुळे उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा असणार आहे आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी काही उपाय आणि सेवा ज्या आहेत त्या करायच्या आहेत, त्याच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, यामध्ये आपल्याला सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत कोणती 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 कामं करायची आहेत, त्याचप्रमाणे उपाय कोणते करायचे आहेत आणि आपल्याला काय सेवा करायच्या आहेत त्याविषयी असणार आहे. म्हणून जमणार असेल त्याप्रमाणे कामं आणि सेवा करण्याचा प्रयत्न करा. सर्वप्रथम बघा, पौर्णिमा तिथी जी आहे ती आज रात्री दहा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि उद्या म्हणजे पाच तारीखला सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत पौर्णिमा तिथी असणार आहे. त्यामुळे जी काही कामं आणि उपाय आपल्याला करायचे आहेत, सेवा करायची आहे, ते आपल्याला उद्या संपूर्ण दिवस करायचे आहेत. आणि तुम्ही जर सत्यनारायण करत असाल तर सत्यनारायण देखील आपल्याला उद्या संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करायचा आहे. यामध्ये बघा, उद्या सकाळी उठल्यानंतर पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं काम जे आपल्याला उद्या करायचं आहे ते म्हणजे आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल मिसळून त्या पाण्याने आपल्याला अंघोळ करायची आहे. या व्यतिरिक्त बघा, तुम्ही कच्चं दूध जे आहे म्हणजे न तापवलेलं दूध ते देखील एक चमचा पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने आंघोळ करू शकता. उद्याच्या दिवशी खऱ्या अर्थाने तीर्थस्नान जे आहे किंवा नदीवर जाऊन स्नान करणं ह्याला महत्त्व असतं, पण आजकाल या गोष्टी आपण करू शकत नाही. त्यामुळे बघा, घरीच आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन तीन थेंब गंगाजलचे टाकून त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. गंगा स्नान केल्याचं पुण्य जे आहे ते आपल्याला मिळत असतं. गंगाजल नसेल तर तुम्ही दूध एक चमचा कच्चं दूध टाकून त्या पाण्याने देखील आंघोळ करू शकता. यानंतर म्हणजे आंघोळ झाल्यावरती आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये देखील थोडं थोडं गंगाजल जे आहे ते शिंपडायचं आहे. आता गंगाजल जर नसेल तर तुम्ही गुलाबजल किंवा मग गोमूत्र शिंपडून त्यामध्ये थोडंसं हळद टाकून आपल्याला संपूर्ण घरामध्ये हे शिंपडायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला आपलं संपूर्ण घर शुद्ध आणि पवित्र करून घ्यायचं आहे. यानंतर बघा, आपल्याला आपला मुख्य दरवाजा आणि उंबरठा जो आहे त्याचं पूजन करायचं असतं. मुख्य दरवाजा जो आहे तो स्वच्छ करून त्यावरती हळदीने किंवा कुंकवाने तुम्ही शुभ लाभ जे आहे ते लिहू शकता. आणि त्यानंतर उंबरठ्याचं पूजन करताना उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आणि उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करताना हळदीमध्ये पाणी आणि गोमूत्र मिक्स करायचं आणि अशा प्रकारे हळदीचं लेपन जे आहे ते आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती करायचं आहे.
यानंतर मुख्य दरवाजा आणि उंबरठ्याला आपल्याला अगरबत्ती आणि धूप दाखवायचा आहे. फुलं असतील तर फुलं तुम्ही दोन्ही बाजूला म्हणजे उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला ठेवू शकता. अशा प्रकारे आपल्याला आपला मुख्य दरवाजा आणि उंबरठ्याचं पूजन जे आहे ते सकाळी करायचं आहे. यानंतरचं जे महत्त्वाचं काम आपल्याला करायचं आहे ते म्हणजे बघा, आपल्याला आपल्या घरामध्ये पाच ठिकाणी स्वस्तिक काढायची आहेत. ही स्वस्तिक तुम्ही हळदी कुंकवाने पण काढू शकता किंवा मग तुपामध्ये हळद मिक्स करायची आणि ह्यात हळदीने देखील आपण स्वस्तिक जे आहे ते काढू शकतो. पहिलं स्वस्तिक जे आहे, सगळ्यात पहिलं स्वस्तिक आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. हे स्वस्तिक आपल्याला काढल्यानंतर त्याच्या बाजूच्या ज्या रेषा आहेत त्या देखील द्यायच्या आहेत आणि जे टिपके असतात ते देखील आपल्याला काढायचे आहेत. अशा प्रकारे हे व्यवस्थित पहिलं स्वस्तिक जे आहे ते आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. बघा, स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक असतं, त्यामुळे आपल्याला आपल्या दरवाजापासून स्वस्तिक काढण्याची सुरुवात जी आहे ती उद्या सकाळी स सर्वप्रथम पहिलं स्वस्तिक जे आहे ते आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. यानंतरचं दुसरं स्वस्तिक जे आहे ते आपल्याला आपल्या किचनमध्ये काढायचं आहे. आता किचनमध्ये म्हणजे बघा, तुम्ही गॅसच्या शेगडीवरती देखील काढू शकता किंवा मग शेगडीच्या मागच्या बाजूला जर टाईल्स असतील तर त्याच्यावरती देखील हळदी कुंकवाने आपल्याला स्वस्तिक जे आहे ते आपण काढू शकतो. अशा प्रकारे आपल्या किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचं स्मरण करून आपल्याला आपलं दुसरं स्वस्तिक जे आहे ते आपल्या किचनमध्ये काढायचं आहे. यापुढचं तिसरं स्वस्तिक जे आहे ते आपल्याला आपल्या तुळशी मातेच्या इथे काढायचं आहे. बघा, तुळशी विवाहाला दोन तारीखपासून सुरुवात झालेली आहे आणि उद्या त्रिपुरारी पौर्णिमेला त्याची सांगता म्हणजे समाप्ती जी आहे ती होणार आहे. त्यामुळे तिसरं स्वस्तिक आपल्याला आपल्या तुळशी मातेच्या इथे काढायचं आहे. यानंतरचं चौथं स्वस्तिक जे आहे ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये तुम्ही रांगोळीने देखील काढू शकता किंवा मग अशा प्रकारे हळदी कुंकवाने आपल्या देवघरावरती आपण स्वस्तिक जे आहे ते काढू शकतो. आणि पाचवं आणि शेवटचं स्वस्तिक जे आहे ते आपल्याला आपल्या तिजोरीवरती म्हणजे बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आपण महत्त्वाच्या वस्तू ज्या आहेत त्या ठेवण्यासाठी आपला एक कप्पा असतोच, तर तिथे आपल्याला आपल्या तिजोरीवरती आपल्याला आपलं पाचवं स्वस्तिक जे आहे ते काढायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला ही पाच स्वस्तिक जी आहेत ती उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये काढायचे आहेत. यानंतर बघा, तुमची रोजची देवपूजा जशी तुम्ही करून घेता त्याप्रमाणे देवपूजा जी आहे ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर लक्ष्मीप्राप्तीची सेवा आपल्याला करायची आहे. आता लक्ष्मीप्राप्तीच्या सेवेमध्ये तुम्ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित सेवा करू शकता, ज्यामध्ये तुम्ही श्री सुक्तम, पुरुष सुक्तम, त्याचप्रमाणे लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र याचं सोळा सोळा वेळा पठण आपल्याला या दिवशी करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्रावरती तुम्ही कुंकुमार्चन देखील करू शकता. अशा प्रकारे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी ह्या सेवा ज्या आहेत त्या उद्या करायच्या आहेत. यानंतर बघा, त्रिपुरारी पौर्णिमेला भगवान शंकरांची आराधना करणे देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला महादेवांच्या पिंडीवरती पंचामृताने किंवा मग दुधाने किंवा मग साध्या पाण्याने का होईना पण अभिषेक करायचा आहे. तुमच्या घराच्या जवळ जर शंकराचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन देखील आपण ह्या सेवा ज्या आहेत त्या करू शकतो. त्याचप्रमाणे बघा, त्रिपुरवात म्हणजे साडेसातशे वातींचा दिवा आपल्याला उद्या प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा जो आहे तो तुम्ही तुमच्या घरी देखील प्रज्वलित करू शकता, पण जर भगवान शंकरांच्या मंदिरात जर आपण हा दिवा प्रज्वलित केला तर अतिशय उत्तम. ही साडेसातशे वातींचा जो हा दिवा आहे म्हणजे ह्या ज्या वाती आहेत तुम्हाला कोणत्याही पूजेच्या दुकानात तुम्हाला मिळून जाईल. आणि ह्या वाती आपल्याला एका दिव्यामध्ये ठेवून त्यामध्ये तुपामध्ये ह्या भिजवून ठेवायच्या आणि त्यानंतर हा वा हा जो दिवा आहे तो आपल्याला भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि ती आणि त्यानंतर आपल्याला सेवा करायची आहे. सेवा कर करताना बघा तुम्ही एकशे आठ नामावली बोलू शकता किंवा मग पंचाक्षरी बोलू शकता किंवा जी कोणती सेवा येते तुम्हाला ती तुम्ही करू शकता किंवा साधं तुम्ही ओम नमः शिवाय जरी म्हटलात तरी देखील चालेल. अशा प्रकारे आपल्याला उद्या भगवान शंकरांची आराधनाही करायची आहे. त्याचप्रमाणे बघा उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या देवघरातला जो दिवा आहे त्या दिव्याच्या खाली एक वस्तू ठेवायची आहे, ती म्हणजे बघा विड्याचं पान. विड्याचं पान हे प्रत्येक शुभकार्यामध्ये अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या देवघरातील दिव्याच्या खाली दोन विड्याची पानही ठेवायची आहे. आणि त्याचप्रमाणे आपण जो साडेसातशे वातींचा दिवा प्रज्वलित करणार आहोत त्या दिव्याच्या खाली देखील आपल्याला पाच विड्याची पानंही ठेवायची आहेत. त्याचप्रमाणे बघा उद्याच्या दिवशी दीपदान करण्याला देखील महत्त्व आहे. सर्वप्रथम आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर आपण कुठल्याही मंदिरात जाऊन दीपदान करायचं आहे. मग तुम्ही एक दिवा पण लावू शकता किंवा मग एकापेक्षा जास्त दिवे पण दीपदान जे आहे ते करू शकता. पण कमीत कमी एक दिवा जरी आपल्याला दिवा तरी आपल्याला मंदिरामध्ये लावायचा आहे. आणि त्यानंतर बघा नदीच्या ठिका नदीच्या ठिकाणी देखील आपण दीपदान जे आहे ते करू शकतो. पण नदीच्या ठिकाणी जर शक्य नसेल तर आपल्या घरामध्येच आपण पिण्याचं पाणी जे भरून ठेवलेलं असतं तिथे देखील तुम्ही एक दिवा जो आहे तो प्रज्वलित करू शकता. यासोबतच बघा पौर्णिमेच्या दिवशी पितरांसाठी आपण काही सेवा केल्या तर त्याचं देखील आपल्याला फळ मिळत असतं. पितृदोषापासून आपली मुक्तता होत असते. त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक कणकेचा दिवा लावायचा आहे. बघा हे देखील आपलं एक प्रकारे दीपदानच होणार आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली किन कणकेचा दिवा लावायचा आहे आणि त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाला दूध मिश्रित पाणी, त्यामध्ये थोडासा गूळ टाकायचा आणि हे दूध मिश्रित पाणी आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. याने देखील आपला पितृदोष जो आहे तो दूर होणार आहे. तर बघा अशा प्रकारे ह्या ज्या काही सेवा आहेत आणि उपाय आहेत ते उद्याच्या दिवशी अगदी आवर्जून आपल्याला सकाळी उठल्यापासून जितक्या होतील जितक्या शक्य होतील तितक्या करण्याचा प्रयत्न करायचा आहे. अतिशय महत्त्वाचा असा दिवस आहे हा, संधी सोडू नका, ही करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि भगवान शंकर यांचा आशीर्वाद नक्कीच आपल्याला प्राप्त होणार आहे. व्हिडिओतली माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.